नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत गूळाचा चविष्ट आणि मऊसूद असा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे तुम्ही साहित्य पाहू शकता. तर इथे अगदी एका वाटीच्याच प्रमाणात मी इथे सर्व साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी मी गूळ घेतलेला आहे, वेलची, ड्रायफ्रूट आणि मिल्क पावडर इथे जे आहे ती सुद्धा मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर इथे सर्व साहित्य जे आहे ते अशा प्रमाणात घेतलं तर तुमचा शिरा नक्कीच हा खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट होणार आहे. जास्त गोडही नाही आणि कमी गोडही होणार नाही. तर अशा प्रकारे आपला शिरा खूपच चविष्ट असा बनणार आहे आणि खूपच मऊसूद असा बनणार आहे. तर त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक कट केलेले असे ड्रायफ्रूट इथे रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट जे आहे ते मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे तूप जे उरलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये. त्यानंतर इथे रवा भाजून घेणार आहोत आपण तुपामध्ये. तर रवा जो आहे तो इथे तुम्ही जेवढा चांगला फ्राय करणार तेवढ्या तुमचे शिऱ्याची जी चव आहे ती वाढणार आहे. तर अगदी मंद आचेवर तुम्ही इथे रवा जो आहे तो चांगला असा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर इथे रवा जो आहे तो सतत परतवत राहायचा आहे, कारण तळाला लागण्याची शक्यता असते. तर इथे रवा तुम्ही पाहू शकता, इथे तांबूस रंग आलेला आहे आपल्या रव्याला. तर इथे परफेक्ट असा रवा जो आहे तो भाजून झालेला आहे. तर इथे आपण ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने पाऊण वाटी इथे आपण गरम पाणी, उकळलेलं पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे पाणी जे आहे ते पूर्ण रव्याने ऑब्झर्व केलेलं आहे. तर इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी जे आहे ते पूर्ण सुकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे गूळ. गूळ हवं तर तुम्ही किसूनसुद्धा टाकू शकता. इथे मी कापून घेतलेला आहे. तर इथे गूळ जो आहे तो चांगला एकजीव झालेला आहे. त्यानंतर इथे मी मिल्क पावडर टाकलेली आहे. तर मिल्क पावडरसुद्धा चांगली मिक्स करून घेतलेली आहे इथे.
तर मिल्क पावडरने आहे ती चांगली अशी टेस्ट येते आपल्या शिऱ्याला. त्यानंतर इथे आपण फ्राय केलेले जे ड्रायफ्रूट होते ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर इथे सर्वात शेवटी आपण वेलची पावडरसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला गूळाचा शिरा हा किती छान झालेला आहे, अगदी मऊसूद असा आणि चव तर अप्रतिम अशी या शिऱ्याची. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा शिरा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. साखरेच्या शिऱ्यापेक्षा गुळाचा शिरा हा अप्रतिम लागतो चवीला. तर तुम्हीसुद्धा एकदा बनवून पहा अशा पद्धतीचा शिरा. इथे आपण साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा शिरा हा खूप छान झालेला आहे. बाय.